नमस्कार, मी Rahul Kulkarni. नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव इथल्या एका घटनेनं नाशिक जिल्ह्यात एवढा संताप लोकांचा उसळून आला की त्यांनी मालेगावमध्ये आज थेट न्यायालयामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. शेवटी श्री दादा भुसे म्हणाले की कुणीही वकील अशा नराधम आरोपीचं आरोपपत्र घेणार, म्हणजे बचावपत्र घेणार नाही की ज्यांनी 3 वर्षाच्या चिमुरडीवरती बलात्कार केला. काल पण असंच झालं होतं. पोलिसाबरोबर काही प्रमाणामध्ये आंदोलकांचा संघर्ष झाला, लोकांच्या भावना तीव्र आहेत. आता ही घटना जवळपास काही अंशी महाराष्ट्राला ज्ञात आहे, पण मला त्याच्या पुढे जायचं आहे, ज्याला कायदेशीर भाषेमध्ये ‘रेअरेस्ट ऑफ रेअर’ असं म्हणतात. तर ही घटना ही ‘रेअरेस्ट ऑफ रेअर’ क्राईम आहे का, आणि हा जो नराधम आहे ह्याला फाशीची शिक्षा होऊ शकते का? आपण कायद्याच्या आधारावरती, कारण मी मगाशी पूर्ण त्याचे तपशील बघितले, मी अनेक प्रकरणं कव्हर केलेली आहेत, बलात्काराची कव्हर केली आहेत, त्याच्याबरोबर खून प्रकरणं कव्हर केलेली आहेत, राजकीय पॉलिटिकल मर्डर्स कव्हर केले. त्यामुळं हे मला माहिती आहे की टेक्स्टबुकप्रमाणे काय घडतं, की ‘रेअरेस्ट ऑफ रेअर’ कशाला म्हटल्यानंतर काय होतं. आता दोन आहे, खैरलांजी प्रकरण जे एक्सटेन्सिव्हली मी कव्हर केलं होतं, किंवा धाराशिव जिल्ह्यामध्ये पारधी हत्याकांड झालं होतं, तेव्हा ती ‘रेअरेस्ट ऑफ रेअर’ गोष्ट आहे की नाही याच्यावरती खूप खल झाला होता. असो, तर मालेगावचा हा जो आरोपी आहे त्याला मृत्यूदंड, फाशी होऊ शकते का, याचं उत्तर तुम्हाला आता ह्या माझ्या विश्लेषणातनं मिळणार आहे. आणि मला आनंद आहे की तुम्ही हे विश्लेषण शेवटपर्यंत पाहता आणि नुसतंच पाहत नाही तर ते शेअर करता. पुन्हा तीच विनंती आहे, कारण ह्या व्हिडिओनंतर तुमच्या मनात कुठलाच प्रश्न बाकी राहणार नाही. भारतामध्ये मृत्यूदंड देण्यासाठी ‘रेअरेस्ट ऑफ रेअर’ तत्व त्याची गरज असते. भारतात मृत्यूदंड हा अपवादात्मक आणि अत्यंत दुर्मिळ शिक्षेचा प्रकार आहे. भारतीय दंड संहिता किंवा आत्ताची पूर्वीच्या IPC आणि आता BNS नुसार खुनासाठी मृत्यूदंडाची तरतूद आहे, पण तो फक्त ‘रेअरेस्ट ऑफ रेअर’ प्रकरणामध्येच दिला जाऊ शकतो. आता हे प्रकरण तसं आहे का हे मी तुम्हाला पुन्हा त्या प्रकरणाची उजळणी करून सांगेन. हे तत्व सर्वोच्च न्यायालयानं 1980मध्ये Bachan Singh versus state of Punjab या ऐतिहासिक खटल्यात प्रथम ठोस स्वरूपामध्ये मांडलं. त्यानंतर मच्छी सिंग 1983चा खटला आहे, देवेंद्रपाल सिंग भुल्लर तो फार गाजलेला खटला 2013चा, मुकेश व इतर निर्भया केस 2017चा, म्हणजे त्यात जजमेंट आलं आणि खरं तर मनमोहन सिंग यांचं सरकार जे गेलं 2014ला, त्यात निर्भयाचाही मोठा त्या प्रकरणाचा हात होता. इत्यादी खटल्यामध्ये त्याची अधिक स्पष्टता आली. ‘रेअरेस्ट ऑफ रेअर'ची व्याख्या आणि त्याचे निकष काय आहेत? सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की मृत्यूदंड देण्यापूर्वी न्यायालयाने दोन गोष्टी तपासायला हव्यात. एक, क्राईम टेस्ट, गुन्हा किती भयंकर आहे. गुन्हा अत्यंत क्रूर, नृशंस, अमानुष आणि समाजाला धक्का देणारा असला पाहिजे. त्याची उदाहरणं पण आहेत. अत्यंत नृशंस पद्धतीनं खून, जसं की डोकं ठेचणे, जिवंत जाळणे, अनेक वेळा वार करणं, अनेक लोकांचा खून, मास मर्डर, दहशतवादी हल्ला, तिसरा, लहान मुले, स्त्रिया, असहाय्य व्यक्तीवरती बलात्कार अधिक खून. चौथा, खुनाचा हेतू अत्यंत नीच, सूड, दहशतवाद पसरवणं, आर्थिक लाभासाठी अनेक खून. गुन्हा समाजाच्या सामूहिक विवेकतेला धक्का देणारा, collective consciousness of society should be shocked. लोकांना याचा धक्का बसला पाहिजे. आता दुसरी टेस्ट, हे आधीचे जे मी आत्ता तुम्हाला चाचण्या सांगितल्या, ही तुम्हीच मालेगावच्या त्या प्रकरणात स्वतःच्या डोळ्यासमोर आणा आणि मी नंतर त्याबद्दलचा हा रेअरेस्ट ऑफ रेअर खुनाचा गुन्हा होऊ शकतो का ह्या दोन टेस्टवरती. आता दुसरी टेस्ट आहे क्रिमिनल टेस्ट. आरोपीची सुधारण्याची शक्यता आहे का? आता यात काय पाहिलं जातं तर आरोपीचं वय खूप तरुण असल्यास मृत्यूदंड टाळला जातो, त्याची मानसिक स्थिती काय, पूर्वीचं त्याचं गुन्हेगारीचं रेकॉर्ड काय, गुन्हा सुनियोजित होता का की भावनेच्या भरात केलाय, खटल्यातलं त्याचं वर्तन, त्याला पश्चाताप आहे का. हे जर दोन्ही निकष, ज्या दोन्ही टेस्ट आहेत त्या एकत्र पूर्ण झाल्या तरच मृत्यूदंड हा रेअरेस्ट ऑफ रेअर ठरतो. एकाच निकषानं मृत्यूदंड देता येत नाही. आता मालेगावमधलं म्हणजे डोंगराळे इथलं जे प्रकरण आहे हे प्रकरण रेअरेस्ट ऑफ रेअरेस्ट मानलं जाऊ शकतं का? त्यातला जो क्राईम आहे, क्राईम टेस्ट, तो पूर्ण झाला आहे. कशाच्या आधारावरती? तर 3 ते 3.5 वर्षाची अत्यंत लहान बालिका आहे, चॉकलेट दाखवून फूस लावून विश्वासाचा भंग केला आहे, निर्जन ठिकाणी बलात्कार केला आहे, नंतर दगडानं डोकं ठेचून क्रूर हत्या केली आहे गुन्हा लपवण्यासाठी. अत्यंत नृशंस आणि अमानुष पद्धतीनं ही हत्या झाली आहे. समाजाच्या विवेकाला मोठा धक्का लागला आहे. मालेगाव बंद आहे. आज लोकांनी कोर्टात घुसण्याचा प्रयत्न केला, हजारो लोकांचं आंदोलन आहे. आता दुसरी म्हणजे क्राईम टेस्ट झाली, आता क्रिमिनल टेस्ट. आरोपी 24 वर्षाचा तरुण आहे, म्हणजे वय सुधारण्यासाठी अनुकूल आहे. अद्याप त्याचं पूर्वीचं रेकॉर्ड स्पष्ट झालेलं नाही, पण जर पूर्वीचे गुन्हे असतील आणि सुधारण्याची शक्यता न्यायालयाला दिसली नाही तर त्याला मृत्यूदंड होऊ शकतो. म्हणून हे प्रकरण रेअरेस्ट ऑफ रेअर श्रेणीत मोडण्याची खूप दाट शक्यता आहे. पण अंतिम निर्णय फक्त न्यायालयाचाच असेल. Nirbhaya case, Kathua case, Hyderabad veterinary doctor case, ती प्रकरण मी फार एक्सटेन्सिव्हली कव्हर केलेलं आहे. हैदराबादच्या त्या वेटरनरी डॉक्टरवरती हैदराबाद शहराच्या बाहेर ज्या पद्धतीचा अमानुष बलात्कार झाला, मी 4 दिवस ते सगळं प्रकरण इत्यंभूत कव्हर केलं आहे. म्हणजे अत्यंत दुर्दैवी आहे ते वेटरनरी डॉक्टर. एका धाब्यावरती असलेला हा चालक दारूच्या नशेत आहे, त्यानं त्या तरुण मुलीवरती बलात्कार केला आणि ती बिचारी ती जीव वाचवण्याच्या प्रयत्नापेक्षा तिला मारून टाकणं आपल्या हिताचं असं समजून त्यांनी मग तिला मारलं. नंतर अर्थात त्या आरोपीचा एन्काउंटर झाला आणि नंतर ती रेअरेस्ट ऑफ रेअर केस बनली. तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये पण असे सतत सांगितलं जाऊ लागलं की एन्काउंटर करा, एन्काउंटर करा, जे आपल्या अंबरनाथमध्ये घडलं. तर ते जे हैदराबाद वेटरनरी डॉक्टरची केस आहे ती तुम्ही मी केलेलं जे कव्हरेज आहे ते बघा, तुम्हाला ह्याही प्रश्नाचं त्यात उत्तर मिळेल. मृत्यूदंड मिळालेली काही प्रमुख रेअरेस्ट ऑफ रेअर प्रकरणं कोणती? तर निर्भया बलात्कार, बलात्कार अधिक खून 2012चा 4 आरोपींना फाशी 2020ला दिली.
जम्मूमधलं कठुआचं 8 वर्षाच्या आसिफावर बलात्कार प्लस खून 2018ला मुख्य आरोपीला जन्मठेप, त्याला मृत्यूदंड नाही झाला. बिल्किस बानो केस ती आपल्याला माहिती आहे गुजरातची, 11 जणांना जन्मठेप, मृत्यूदंड नाही. धनंजय चटर्जी कलकत्ता, 14 वर्षाच्या मुलीवर बलात्कार प्लस खून, फाशी झाली त्याला 2004ला. ऑटो शंकर, अमरजीत सांडा इत्यादी सिरियल किलर मालेगाव प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधीच सांगितलं आहे की जलदगती न्यायालय आणि कठोरातली कठोर शिक्षा असं आश्वासन त्यांना दिलेलं आहे. त्यामुळं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्या प्रॉसिक्युशनकडनं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये योग्य ती बाजू मांडली जाईल. आता पुन्हा एकदा क्रोनॉलॉजी बघू आणि तुम्हाला मी माझं स्वतःचं मत सांगेन. आता काय झालं की मालेगाव इथले ही जी घटना घडली, मालेगाव तालुक्यातल्या डोंगराळे किंवा डोंगरली ह्या गावामध्ये नोव्हेंबर आत्ताच घडलेल्या घटनेमध्ये अत्यंत दुःखद आणि क्रूर ही घटना आहे. ही घटना नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यात घडली आणि त्यामुळं प्रचंड संताप, निदर्शनं, शहर बंद आणि फाशीची शिक्षा देण्याची मागणी निर्माण झाली. घटना घडली 16 नोव्हेंबर 2025ला संध्याकाळी डोंगराळे गावात, मालेगाव तालुका, नाशिक जिल्हा. बळी आहे 3 ते 3.5 वर्षाची चिमुकली. आणि काय घडलं तर ही चिमुकली आपल्या घराबाहेर इतर मुलासोबत खेळत होती. तिची आई आणि आजोबा घरात होते. संध्याकाळी ती काही वेळानंतर गायब झाली. तिच्यासोबत खेळणाऱ्या इतर मुलांनी, कुटुंबियांनी व पोलिसांनी सांगितलं की गावातला एक इसम तिला चॉकलेट दाखवून घेऊन गेला होता. आरोपी तिला मोबाईल टॉवरवरील एका निर्जन ठिकाणी घेऊन गेला. त्यानं तिच्यावर बलात्कार केला आणि नंतर गुन्हा लपवण्यासाठी भीतीनं तिचं डोकं मोठ्या दगडानं ठेचून तिची क्रूर हत्या केली. तिचा मृतदेह आरोपीच्या घराजवळील मोबाईल टॉवरजवळ सापडला. डोक्याला गंभीर जखमा होत्या आणि शवचिकित्सेत लैंगिक अत्याचाराची पुष्टी झाली. त्याचा हेतू काय होता? अहवालानुसार आरोपीला ही जी चिमुरडी आहे तिच्या वडिलाचा पूर्वी जे त्याच्याबरोबर भांडण झालं होतं त्याचा सूड घ्यायचा होता. आरोपीचं नाव आहे विजय संजय खैरनार, काही ठिकाणी रवींद्र खैरनार किंवा शेखर संजय खैरनार असं एकूण त्याचं नाव आलेलं आहे. त्याचं वय वर्ष आहे 24, बांधकाम कामगार आहे, कापड कामगार आहे किंवा सुतार आहे. <coughs> माफ करा. मुलांच्या साक्षीदारांच्या व ग्रामस्थांच्या माहितीवरून काही तासातच त्याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्यानं कबुली दिली आहे. 16-17च्या नोव्हेंबरच्या रात्रीच त्याला अटक झाली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून हा गुन्हा उघडकीस आणला. बलात्कार, खून आणि पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल आहे. सुरुवातीला पोलीस कटडी, नंतर वारंवार ती वाढवली आहे आणि मग शासनाची भूमिका आहे. मालेगाव परिसरात तणाव आहे, आजही ते घडतं आहे. या सगळ्याचा अर्थ this is rarest of rare crime. दोन्ही टेस्ट त्यांनी पूर्ण केल्या. त्यामुळे हा जो 24 वर्षाचा आरोपी आहे त्याला आत्ताच्या ह्या सगळ्या घटनाक्रमाच्या पार्श्वभूमीवरती चिमुरडीचा विश्वासघात करून, विशिष्ट हेतूनं बलात्कार करून खून केलेला असल्यामुळं त्याला हमखास शिक्षा होऊ शकते. इतक्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या, कारण शेवटी असं आहे की ह्या सगळ्या याच्यामध्ये कायदा काय सांगतो, आधीच्या प्रकरणाचा प्रेसिडेंट काय आहे ते समजून घेऊन आपल्याला पुढं जायचं असतं. त्यामुळे तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी दिले, this is rarest of rare crime आणि त्या आरोपीला फाशीची शिक्षा. कारण ते ऐकताना, म्हणजे मला वाचताना आणि तुम्हाला ऐकताना सुद्धा अंगावर काटा आला असेल, एवढ्या छोट्याशा चिमुरडीला ज्या पद्धतीनं त्याला लैंगिक अत्याचार करून तिचं डोकं फोडलं, तर हा व्यक्ती हा मानसिकदृष्ट्या आत्ता तर तो असा नाही दावा करू शकत की मला काही मानसिक रोग आहे वगैरे वगैरे, तर तो मानसिकदृष्ट्या एका विशिष्टाच्या पातळीवरती पोचला आणि तिच्या वडिलाचा बदला घ्यायचा आहे या भावनेतनं त्यानं ज्या चिमुरडीचा ह्याच्याशी काडीचा संबंध नाही तिचा बळी घेतला, त्यामुळं त्याला फाशी होणार हे तरी प्राथमिक आत्ता आपल्या ह्या सगळ्या मांडणीतनं दिसतंय. थांबूया आपण इथे.